नमस्कार, मी Sunil Bhosale. आज मी इथं घोगलगाव, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर येथे आहे आणि इथं मी आज अ, आमचे मित्र राधाकिशन गुळवे जे सेंद्रिय शेती करतात आणि तर मी आज त्यांच्या शेतात आल्यानंतर मला इथं हा अ, बिबट्याचा जो जाळी मिळा बघायला मिळाली. बिबट्यासाठी हा सापळा करून ठेवलेला आहे. तर यामध्ये इथं शेळी बांधली जाते आणि बिबट्याच्या शेळी खायला आल्यानंतर तो तिथं असा अं, तो आतमध्ये हे दा दरवाजा आहे तो आपोआप लॉक होतो आणि बिबट्या पकडला जातो. तर अशा पद्धतीनं हा जाळं इथं आणून ठेवलेला आहे. हे बिबट्यासा बिबट्यासाठी सापळा रचलेला आहे. फक्त आता संध्याकाळी थोड्या वेळाने इथं शेळी आणून बांधली जाते. साधारणपणे गेल्या एक महिना दीड महिना ह्या परिसरात तीन बिबट्या आहेत असं मगाशी मला अ, गुळवे साहेबांनी सांगितलं. आणि हे बिबटे इथलं ऊस आहे, ह्या ऊसामध्ये हे बिबटे आहेत आणि रात्री ते येतात, अ, प्राण्यांच्यावरती हल्ले करतात. त्यामुळं इथल्या वन विभागानं अ, त्यांच्यासाठी हा सापळा रचलेला आहे. तर आपण बघताय हा सापळा आणि थोड्या वेळाने ह्यामध्ये शेळी आणून बांधली जाईल. अ, बघूया कधीपर्यंत आपल्याला न्यूज येते किंवा बातमी येते की बिबट्या पकडला म्हणून. आणि लवकरच ही बातमी येवो आणि बिबट्याला अ, त्याच्या ज्या जो त्याचा अ, जो त्याचे अ, ठिकाण आहेत, निवासस्थान आहेत, मूळ निवासस्थान, ते तिथं नेऊन सोडण्यात येतं आणि तो बिबट्याही त्याच्या मूळ गावी जावावा आणि इथली लोकही शांतपणे झोपावीत. रात्री इंदार जी शेतकरी मंडळी आहेत तर ते शेतकरी रात्री आपल्या शेताकडे जातील, त्यांना पाणी बघायचं आहे. पावसाचं अ, आत्ता अं, दुर्भिक्ष आहे, इकडं दुष्काळच आहे असा हा परिसर आहे. त्यामुळं अ, बिबट्यासाठी हा सापळा.